नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया ब्रेड बटाटा थालीपीठ. थालीपीठ तर आपण नेहमी वेगवेगळ्या पिठांची बनवतो, वेगवेगळ्या प्रकारे थालीपीठ करून खातो, पण आज आपण बनवूया ब्रेड आणि बटाट्याचं थालीपीठ. इथं आपण थालीपीठासाठी लागणारे जिन्नस घेतलेले आहेत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. छान चवीचं हे थालीपीठ होतं, खरपूस खमंग थालीपीठ आपण आज बनवत आहोत. अगदी नाश्त्यासाठी म्हणा किंवा टिफिनसाठी म्हणा, फार छान पदार्थ आहे हा. हे बटाटे छान उकडून घेतलेले आहेत आपण आणि आता ते किसून घेऊया. बारीक किसणीने हे बटाटे किसून घ्यायचेत आपल्याला. जेव्हा आपण हे बटाटे असे छान कुस किसून घेतो, एकसारखं आपलं थालीपीठ येतं आणि व्यवस्थित आपल्याला थापता येतं. दोन बटाटे आपण जे उकडून घेतलेले किसून घेतले. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घेऊया. एक चमचा पांढरे तीळ घेतलेत आपण. थोडासा ओवा घ्यायचा आहे आपल्याला. चिली फ्लेक्स घेतलेले आहेत इथं मी, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल मिरची पावडर घेऊ शकता. अर्धा चमचा धणे जिरे पावडर घेतली. कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. एक इंच आल्याचा तुक तुकडा आपण किसून घेतलेला आहे. इथं तुम्ही आलं लसूण पेस्ट घेऊ शकता. एक वाटी कोथिंबीर चिरून घेतली बारीक. ब्रेड क्रम्स घेतलेत आपण इथं चार ते पाच चमचे आपल्याला ब्रेड क्रम्स घ्यायचेत. ब्रेड नको असेल तुम्हाला तर इथं कॉर्नफ्लोअर घेऊ शकता तुम्ही. कॉर्नफ्लोअरने सुद्धा थालीपीठ खुसखुशीत होतं. तांदळाचं पीठ घेतलं एक चार ते पाच चमचे. तांदळाच्या पिठाच्या जागेवर गव्हाचं पीठही तुम्ही घेऊ शकता. बेसन पीठ आपल्याला तीन चमचे घ्यायचे. आता याच्यामध्ये याची पौष्टिकता आणखीन वाढवण्यासाठी तुम्ही पनीर किसून घेऊ शकता, पालक बारीक चिरून घेऊ शकता, पुन्हा आपली मेथीचे जे पानं आहेत, मेथीची भाजी, त्याची पानं घेऊन स्वच्छ धुवून ती बारीक चिरून ती पानं आपण घेऊ शकतो. तुम्हाला ज्या पालेभाज्या आवडतील त्या पालेभाज्या याच्यामध्ये मिक्स करून आपण याचं थालीपीठ करू शकतो. आणि हे अशा प्रकारे एक एकसारखं आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे.
अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे आपण. दही घेऊ नका याच्यामध्ये, दही जर घेतलं तर आपलं मिश्रण पातळ होईल आणि थालीपीठ थापता येणार नाही, म्हणून एक अर्ध्या लिंबाचा एक एक चमचाभर रस घ्यायचा आहे आपल्याला. छान असं एक सारखं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थालीपीठ करून पहा, छान खमंग खुसखुशीत या मिश्रणाची थालीपीठं होतात. हे पहा, आपण चपात्याचं पीठ जसं मळतो तसं हे एकसारखं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथं मी चिली फ्लेक्स घेतले, त्याच्या जागेवरती मिरची पावडर घेऊ शकता. लहान मुलं खाणारी असतील तर तुम्ही मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स स्किप करू शकता. पीठ मळून झालं आहे आपलं. थोडंसं तेल घेऊया हातावरती आपण. थोडंसं तेल घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. या थालीपीठाची पौष्टिकता वाढवण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं तसं पनीर आणि सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या तुम्ही घेऊ शकता. थोडीशी हळद आणि हिंगही आपण याच्यामध्ये घ्यायचं. मी विसरले घ्यायला, पण थोडीशी हळद हिंग घेतली तर थालीपीठाला छान चव येते. एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतला तर कांदा चिरून घेतला तर पटकन थालीपीठ थापून घ्या, नाहीतर कांद्याला पाणी सुटेल आणि ते पीठ पातळ होईल. आणि इथं तुम्हाला वाटलं की आपलं पीठ पातळ झालेलं आहे तर अशा वेळेला तुम्ही ब्रेड क्रम्स आणि ही बाकीची जी पीठं आपण घेतली ती थोडी थोडी पुन्हा मिक्स करून हे पीठ घट्ट करून घेऊ शकता. अशा प्रकारे दोन आपण मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आणि दोन बटाट्यामध्ये आपली पाच थालीपीठं होत आहेत. मीडियम साईजची पाच थालीपीठं आपण करून घेऊ. पाच गोळे झालेत, हे पहा. प्लॅस्टिकला तेल लावून घ्यायचे आपल्याला आणि हे थालीपीठ थापून घ्यायचे. आणि थालीपीठ थापायच्या आधी आपल्याला तवा गरम करत ठेवायचा आहे गॅसवरती आणि तवा छान गरम झाल्यावरच हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती टाकायचे. मीडियम साईजचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे आपल्याला, जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ ठेवायचं नाही आहे हे. हे पहा, हाताला तेल लावून आपण हे थालीपीठ थापून घेतोय म्हणजे चिकटत नाही. पोळपाटालाही खाली चिकटेल म्हणून आपण प्लॅस्टिक घेतलेलं आहे. छान चवीचं थालीपीठ होतं हे, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. अगदी तुमचा संध्याकाळचा स्नॅक्स किंवा सकाळचा नाश्ता याच्यामध्ये छान होतो. होल करूया आपण.
आपण साध्या थालीपीठाला जसे होल करतो तसे यालाही होल करून घ्यायचे, म्हणजे छान हे थालीपीठ तव्यावरती पचलं जातं. आता प्लॅस्टिकवरून काढून घेऊया आपण आणि तव्यावरती टा भाजून घेऊया. थोडंसं तूप घ्यायचं आहे आपल्याला, तव्याला तूप लावून घ्यायचं आणि नॉनस्टिक तव्यावरती ही थालीपीठं छान खमंग भाजली जातात. हे पहा, तवा छान आपला तापलेला आहे आणि अगदी तीन ते चार मिनिटासाठी हे थालीपीठ मीडियम मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ पलटायची घाई करायची नाही. जर घाई केली तुम्ही कच्चं थालीपीठ पलटायला गेला तर याचे तुकडे पडतील. याच्यासाठी हे छान खालच्या बाजूने आपल्याला खमंग खरपूस भाजून द्यायचं आणि मगच पलटी करायचं. थोडासा व्हिडिओ लांब मोठा होतोय आपला, कारण मला तुम्हाला दाखवायचं आहे हे थालीपीठ आपण कसं पलटी करायचं. आपण तूप सोडलेलं आहे, जे होल थालीपीठाला केलेत आपण त्याच्यामध्ये तूप सोडलेलं आहे, म्हणजे खालच्या बाजूने व्यवस्थित थालीपीठ आपलं सुटलं जातं. एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत आपले. खालच्या बाजूने छान खमंग खरपूस आपलं थालीपीठ भाजलं गेलं की आपण पलटी करायचे. पुन्हा एकदा सांगते मी, थालीपीठ पलटी करायची घाई करू नका. जर कच्चं थालीपीठ राहिलं तुम्ही पलटी करायला गेलात तर एखाद्या वेळेस तुकडे पडू शकतात. म्हणून मी इथं तुम्हाला थोडासा व्हिडिओ मोठा करून दाखवते की आपल्याला थालीपीठ कधी पलटी करायचं. एक चार तीन ते चार मिनिट झाले की आपल्याला उलटनं खाली घालून घ्यायचं, बघायचं थालीपीठमध्ये आणि मगच पलटी करायचं. लहान मुलांच्या टिफिनला हा एक छान पर्याय आहे किंवा मुलं भाज्या खात नाहीत तर अशा मुलांसाठी बटाटे, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, पनीर, अगदी चीज घालूनही हे थालीपीठ तुम्ही करून देऊ शकता. मुलांना छान असं पौष्टिक खाल्लं जातं. एक चार मिनिट झालेले आहेत आपले. मीडियम गॅसवरती, बारीक गॅसवरती आपण थालीपीठ भाजून घेतले. आता पलटी करून घेऊया. हे पहा, चारी बाजूने असे मोकळं करून घ्यायचं थालीपीठ आपल्याला आणि मग पलटी करायचं आहे. थोडासा हात लावला तर वरून तरी चालेल. आता ह्या बाजूनेही तीन ते चार मिनिटासाठी थालीपीठ खमंग खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आणि जेवढं आपण खमंग हे थालीपीठ भाजून घेणार तेवढं चवीला खूप छान रुचकर लागतं. अगदी खुसखुशीत थालीपीठं होतात हे. याच्यामध्ये ब्रेड क्रम्स आहेत, तांदळाचं पीठ आहे, बटाटा आहे, त्याच्यामुळे खायला खुसखुशीत थालीपीठं लागतात हे. छान चवदार चविष्ट थाली चविष्ट होतात हे. असं वरच्या बाजूने आपण प्रेस करून घेऊया.
असं गोल फिरवत फिरवत आपल्याला प्रेस करायचं थालीपीठ. जेवढं प्रेस करणार तेवढं छान खरपूस भाजलं जाणार. आता गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे तांबूस कलरवरती थालीपीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान असा गोल्डन कलर ये येईपर्यंत थालीपीठ असं प्रेस करून भाजून घ्यायचं. आणि हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया. पहा किती छान कलर आला आहे आणि खुसखुशीत थालीपीठ आपलं तयार झालं आहे. पुन्हा एकदा तव्याला आपण तूप लावून घेऊ आणि जे थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे ते भाजून दाखवते पुन्हा एकदा. फार सोपी थालीपीठं करायला आहेत आणि जेवढी करायला सोपी तेवढी चवीला छान आणि तेवढीच पौष्टिक पण आहेत. तूप सोडून घेऊया. तवा एकदा गरम झाला आपला, छान तवा तापला की थालीपीठं पटापट निघतात, वेळ लागत नाही. अगदी मुलांनी आता सुट्ट्या आहेत मे महिन्याच्या मुलांना, तर पटकन काही मागितलं तर तुम्हाला हा छान पर्याय आहे, पोटभरीचा आहे आणि मुलांच्या आवडीचाही आहे. दोन्ही बाजूनी तूप सोडून हेही थालीपीठ छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी मुलांना वरून तुम्ही चीज किसून दिलात गरम गरम थालीपीठवरती तर खरंच लहान मुलं आवडीने खातील. तूप, बटर किंवा तेलामध्ये हे थालीपीठ भाजून घ्या. तुम्हाला जे आवडेल त्याच्यामध्ये हे थालीपीठ भाजून घ्या तुम्ही. पण मला वाटतं ही रेसिपी पाहून तुम्ही एकदा थालीपीठ करून पहा. खमंग असं खुसखुशीत एकदम चवदार हे थालीपीठ होतं. आणि हेही आपलं भाजून झालेलं आहे. पहा गोल्डन कलरवरती छान असं थालीपीठ भाजून घेतले आपण. आणि अशाच प्रकारे सगळं आपण थालीपीठं करून घेऊया. थोडंसं आपण उलटण्याने प्रेस करत राहिलं उलटण्याने की छान अशा खालच्या बाजूने भाजले जातात व्यवस्थित थालीपीठं. हे पहा उलटण्याने व्यवस्थित असं छान दोन्ही बाजूने प्रेस करत राहायचं. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. आता काढून घेऊया आपण.
पहा किती छान आपली थालीपीठ तयार झालेली आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही लहान मुलांना पौष्टिक असा नाश्ता करून द्या. याच्यावरती आपण बटर घेऊया. आणि ही थालीपीठं पुदिन्याची चटणी, दही खूप छान दह्याबरोबर पुदिन्याच्या चटणीबरोबर लागतात किंवा आपण टोमॅटो सॉसबरोबरही याचा स्वाद घेऊ शकतो. एक थालीपीठ मी तोडून दाखवते तुम्हाला. छान खमंग खरपूस आपण थालीपीठ भाजलेलं आहे. चवीलाही तेवढंच खूप छान लागतं. आणि अशा प्रकारे आपल्याला टोमॅटो सॉसबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे. लोणचं घ्या, दही घ्या, पुदिन्याची चटणी घ्या, हिरवी तिखट चटणी घ्या आणि त्याच्याबरोबर या थालीपीठाचा स्वाद घ्या. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.